रामकृष्ण हरी माऊली. खरं तर हिंदू धर्माला पुढे नेण्यासाठी आणि हिंदू धर्माला एक धार्मिकता आणि आध्यात्मिकतेकडे नेण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या म्हणा किंवा भारतातल्या म्हणा अनेक साधू संतांचं जे योगदान आहे ते लाभलेलं आहे. त्यांच्यामुळेच अशा काही गोष्टी शक्य झाल्या आहे की आजची जी तरुण पिढी वगैरे आहे ती पूर्णपणे एक आध्यात्मिक मार्गाला लागली आहे. तर आज आपल्यासोबत आहेत श्री क्षेत्र पुणतांबा गादीचे जे महंत मठाधिपती आहेत ते आपल्यासोबत विजयानंदगिरी महाराज आहे. तर महाराज, आपण काय सांगाल याबद्दल?
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
यामधनं हिंदू धर्माला आपण यामधनं काय उपदेश द्याल?
हिंदू धर्मांना उपदेश हाच आहे, कारण या सप्त्याच्या माध्यमातूनही गंगागिरी महाराजांनी उपदेश आणि देतच आलेले आहे, भक्तीचा, ज्ञानाचा, वैराग्याचा आणि त्याबरोबरच आणि राजधर्मालाही महाराज आणि उपदेश देतात. परमपूज्य गुरुवर्य रामगिरीजी महाराज सतत आणि ज्यांना सर्व समाजाला एकत्रित घेऊन जे परमार्थ सर्व समाजाला जे उपदेश करतात की आणि अनेक प्रकारचा या समाजामध्ये गोहत्या बंद होवो, अनेक प्रकारचं जे धार्मिक कार्य आहे, हा सनातन धर्माविषयी जे विकृती निर्माण झालेली आहे, अनेक जे प्रश्न असतील सर्व मागेही पाठीमागे महाराजांचं पंढरपूरला आणि वारकरी संप्रदायाचं अधिवेशन झालं, त्यामध्ये अनेक आणि मुद्दे मांडण्यात आले की ह्या वारकरी संप्रदायामध्ये ह्या धर्मामध्ये आणि काही विकृती निर्माण न होवो त्याकरता महाराजांचं कार्य चालूच आहे. प्रत्येक गोष्टीला कोणतंही कार्य असो, काही समाजामध्ये काही विकृत गोष्टी घडल्या, आपल्या धर्मावर आघात झाला, त्याबद्दल महाराज बोलतच असतात प्रत्येक वेळेस का. आणि त्याकरता सर्वांनी सावध आपला आपला धारयते इति धर्म, आपण ज्याचं धारण करतो, ज्या धर्माचं रक्षण करतो तो धर्मही आपलं रक्षण करतो. प्रत्येकाचं कर्तव्य आहे आपल्या धर्माचं आपण पालन केलं पाहिजे आणि आपल्या धर्माची रक्षा केलं पाहिजे. शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, गोमाता असो, आणि या सर्वांचं आपण पालन करणं आपलं कर्तव्य आहे. ज्या संस्कारामध्ये आपण या भूमीमध्ये जन्माला आलो त्या भूमीचे आपल्यावर संस्कार आहे, त्यांचे उपकार आहे आणि त्याकरता आपलंही काही कर्तव्य आहे. कारण मंदिराची संरक्षण करणे, प्रत्येक ठिकाणी कोणत्याही ठिकाणी अस्तव्यस्तता होऊ नये, एखाद्या ठिकाणी काही जरी प्रकार घडले, पाठीमागे पुणतांब्या या ठिकाणी आणि मंदिराची तोडफोड झाली होती मूर्तीची, त्या ठिकाणी महाराजांनी प्रतिकार केला आणि हे कार्य साधू संतांचं आहे. गंगागिरी महाराजांचं होतं. ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांनी धर्माकरता अनेक ठिकाणी पशुहत्या बंद केलेल्या आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी जो जो प्रसंग येईल त्या ठिकाणी आणि खंबीरपणे आणि ही परंपरा असणारी ही जागृत आहे आणि अधिष्ठान आणि काहीही, कारण परमपूज्य गुरुवर्य रामगिरीजी महाराज, कारण संत महात्मे यांना जगणं आणि मरण हे सारखं असतं. त्यांना जगायचं धर्माकरता असतं, त्याकरता किती प्रसंग असो ज्यांना ते कोणाला घाबरत नाही. कारण सत्य आहे, ज्या ठिकाणी सत्य आहे त्या ठिकाणी घाबरण्याचं काही कारण नाही. प्रसंग जसा असला त्या प्रसंगानुसार आणि ते कोणालाही बोलायला घाबरत नाही. मग त्या धर्माची रक्षा व्हावं आणि हा त्यांचा उद्देश आहे.
तर बाबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या भारतातील अनेक साधू संत महंतांचं जो पुढील प्रवास आहे त्यांना त्यामधनं सर्वांना एकच उद्देश द्यायचा आहे की आपण आपल्या धर्माची रक्षा करा. आणि त्याचप्रमाणे आत्ताचे हिंदू धर्मरक्षक रामगिरी महाराज आहे ते सुद्धा आपल्या धर्माला, हिंदू धर्माविषयी त्यांची एकच भावना आहे की हिंदू धर्माचे प्रत्येकाने पालन केले पाहिजे आणि याचप्रमाणे आपण सर्वजण मिळून हिंदू धर्म आहे तो आपण पुढे नेला पाहिजे. तर असा उद्देश पण हिंदू धर्मरक्षक परमपूज्य रामगिरी महाराजांचा सुद्धा आहे. तर आज आपल्यासोबत होते परमपूज्य विजय नंदगिरी महाराज. तर त्यांनी आपल्याला हिंदू धर्माविषयी अनेक काही गोष्टींचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर साधू महंतांच्या मार्गदर्शनानुसार ते हिंदू धर्माला कुठे नेऊ इच्छितात, म्हणजे कुठपर्यंत हिंदू धर्माची वाटचाल असेल, हिंदू राष्ट्र कधी बनेल, त्याविषयी त्यांनी आपल्याला अधिक खूप सारं काही मार्गदर्शन केलंय, माहिती दिली आहे. त्यांनी आपल्याला अधिक सारे काही मार्गदर्शन केलंय. तर धन्यवाद बाबा.
धन्यवाद.